नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी एक आता आनंदाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, महिलांना आता मोफत साडी मिळणार आहे, ते देखील रेशन कार्डवर. तर मित्रांनो, तुमच्याकडे कोणते रेशन कार्ड असायला हवे व कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटद्वारे कळवा की आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यापर्यंत किंवा कोणत्या तालुक्यात येत आहे. तर मित्रांनो, जरासाही वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत आपल्या जी आरवरती. जी आरवरती आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे दिसत असेल की राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करण्याची कॅप्टि कॅप्टिव्ह मार्केट योजना सुरू करण्याबाबत. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन सरकार पणन व इथे वस्त्रोद्योग विभागाचा जी आर मित्रांनो दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, शासन निर्णय दिनांक दोन सहा दोन हजार तेवीस अन्वये राज्याच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीसला मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, यानुसार एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण आणि त्यातील सर्व संबंधित योजना हा शासन निर्णय निर्मागित केलेल्या तारखेपासून कार्यान्वित होईल व दिनांक एकतीस तीन दोन हजार अठ्ठावीसपर्यंत मित्रांनो ही योजना वैध राहणार आहे वैध राहणार आहे असा जी आर मित्रांनो आलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, राज्यातील दारिद्र्य रेषेखालील प्रत्येक कुटुंबांना दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध व्हावी यासाठी सरकार सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग सविस्तर मार्गदर्शक तत्वांसह यशावश यश यथावकाश एक योजना तयार करेल असे नमूद केले आहे. तर मित्रांनो, अन्न नागरी पुरवठा ग्राहक ग्राहक संरक्षण विभागाच्या दिनांक सतरा सात दोन हजार तेराच्या रोजीच्या शासन पत्रकात हे लिहिलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे पाहूयात की कोणत्या नागरिकांना मिळणार आहे. तर मित्रांनो, पुत्र पूर्तता करणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील ज्या नागरिकांकडे पिवळी रा शिधापत्रिकाधारक म्हणजेच पिवळे ration card, orange ration card असेल त्या कुटुंबांना या योजनेअंतर्गत एक मोफत साडी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत प्रत्येक वर्षी मिळणार आहे. तर मित्रांनो, वस्त्रोद्योग विभागामार्फत दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करण्याची कॅपिट मार्केट योजना सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर येथे तुम्हाला संपूर्ण जी आर मित्रांनो पाहायला मिळतच असेल. दिनांक दोन जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्याच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीसपर्यंत हा जी आर दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस पाच वर्षांसाठी मित्रांनो ही योजना राबवली जाणार आहे. तर इथे मित्रांनो तुम्हाला संपूर्ण जी आर जर हवा असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये चेक करू शकता, याची लिंक आपण तुम्हाला देणार आहोत. इथे मित्रांनो तुम्हाला दिसेल की प्रति साडी किंमत महामंडळाच्या सेवा शुल्कासह रुपये तीनशे पंचावन्न अधिक पाच टक्के जी एस टी निश्चित करण्यात येत आहे. तसेच इथे तुम्हाला संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे. सदर योजनेअंतर्गत कालावधी दरवर्षी होणाऱ्या दरकारानुसार अशा प्रकारे मित्रांनो साडीची किंमत निश्चित करण्यात येईल व तीनशे पंचावन्न रुपये व अधिक पाच टक्के जी एस टी तुम्हाला देण्यात येणार आहे व साडी देखील मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही योजना आहे. इथे पाहू शकता तुम्ही सर्व मित्रांनो, इथे जी आर हा खूप जास्त पानांचा आहे, सहा पानांचा मित्रांनो हा जी आर आहे. इथे तुम्हाला इथे डिमांड नंबर दिलेला आहे. इथे तुम्ही सर्व सविस्तर माहिती या जी आरद्वारे माहिती जाणून घेऊ शकता. मित्रांनो आपला यूट्यूब चॅनल जरा नवा आहे, कृपया मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करा व आपण तुमच्यासाठी अशाच नवनवीन योजना तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो ही योजना कोणतीही फेक योजना नाही आहे, तुम्हाला साडी खरोखर मिळणार आहे महिलांना. तर मित्रांनो या योजनेचा जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल हे तर आपण तुम्हाला सांगितलेच आहे. परंतु मित्रांनो ही गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की ज्या नागरिकांकडे पिवळी शिधापत्रिका धारक म्हणजे पिवळं रेशन कार्ड असणार आहे त्याच नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे.